नमस्कार, कसे आहात सगळे? आज महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीचा खास मेनू बघू शकताय. ओम नमः शिवाय. आता झालेली आहे पूजा. आणि चाललेलं आहे म्हणजे संध्याकाळ जाऊन उपवास सोडत नसतात ना, त्यासाठी भरपूर मेनू केलेला आहे. बघू शकताय, हे उपवासाचीच आमटी आहे. आमटी, भात, ही खीर केलेली आहे. ह्याचीच वरच्या तांदळाची खीर, खीर आणि दूध खायचं आहे. इकडं रताळे पण आहे, रताळे आणि दूध पण खाऊ शकताय. आणि दही आणि इथं खिचडी. चला घेऊया खीर. इकडे आमटी, बटाट्याची आमटी केली. बटाटा, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. आता काय होणार आहे, मी अशी ओतून घेते आमटी आणि हा भात खायचा. आमटी भात. आता इकडं आहे रताळा, रताळा आणि दूध खायचंय, त्यासाठी रताळे पण उकडलेले आहेत. रताळे. इथं खिचडी आहे म्हणून दही आणि इकडे केलेले आहेत गरम गरम खिचडीचेच वडे, खूप गरम आहेत. हा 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 चला, एकदम गरम आहेत, बघू शकता, त्यामुळे काढले नाही तिथं वाढायला. हा हा गरम गरम छान लागतात. आणि हे वडे आणि दही पण खायचं. चला बघू शकता, आज असं आहे मस्तपैकी मेनू, उपवासाचा मेनू छान आहे ना. <laughs> फळे फळे तर आहेतच आहेत. तिकडे केळी आहे. चला या सगळे फराळ करायला आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.